आता काढतो.
मूर्ती आल्या पाहिजे सगळे.
जय भीम युट्यूब फॅमिली, काय चालू आहे बघा.
बघा बघा बघा.
बघ जे धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना जय भीम.
हे बा सगळे उपासिका बसलेल्या आहेत.
सर तुम्हाला पण.
बाबासाहेब दिसतात का?
इकडे आमच्या इकडे तर काढला नाही तुम्ही.
हे रमाबाई आहे.
त्यांच्यातला.
वंदना झाली, आता बाय फोटो काढून राहिले.
बरं घेऊन ये.
आता नाश्ता वगैरे भेटणार आहे.
आता
हो, नाश्ता आणला ना बायाने.
आता नाही तर मग काही
रमाबाई बुद्ध विहार नाश्ता आहे, नाश्ता केल्याशिवाय कोणी जाऊ नये. वर्गणी दिली ना पाच पाचशे रुपये. नाश्त्याशिवाय कोणी जाऊ नये अशी आग्रहाची विनंती आहे. अध्यक्ष बाई अनिता कांबळे ताईची.
चांगला माणूस कुठला व्हिडिओ काढणार?
पेढा दिला माय अर्धा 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 पेढा
कोण राहिले?
हा
पहिल्यांदा नाश्ता आणला का? नाश्ता द्या आता आम्हाला.
हो,
नाश्ता करतो आम्ही. नाश्ता म्हणा काय माय अर्धा अर्धा पेढाच दिला.
अर्धा अर्धा पेढा दिला बाई. हो. स उद्या आमची रॅली आहे बाई. रॅलीसाठी आम्ही उद्या एलर्जी राखून ठेवतो.
आता रॅली द्या लागेल ना उद्या.
हो, रॅली आहे उद्या, लेझिम आहे. उद्याची व्हिडिओ वगैरे टाकणार आहे.
साड्या हो साड्या. वाशिम बायपास लागू.
सकाळी निघून दहा वाजता.
साड्या
ठीक.
येतात का?
पा बघा किती मोठा परिसर आहे.
मावशी इंस्टाग्राम नाही का त्याच्यात?
इन्स्टा बाई आहे, इन्स्टा आहे, यूट्यूब आहे, सगळंच आहे.
नाही आहे. मग इंस्टाग्रामवर काढा ना.
इंस्टाग्रामवर नाही का, माय यूट्यूब जास्त चालते.
बाई तुमच्या इकडे पाठवून दिलं ना मी सगळ्या साड्या. मग काहून तिकडे पाठवून
धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या खूप
यंदा साड्या नाही आणल्या का?
आणल्या त्या साड्या तर ते पसंत नाही आल्या तर डबल नेल्या.
जय भीम, जय भीम.